हॅलो, नमस्कार, गुलाबराव बोलतो. हे बघा, हे प्रहार शिक्षण संघटना सोलापूर माझ्याकडे आली, आमचे पक्षाचे लोक आहेत ते. तुमच्याकडे छोटे छोटे काम आहे हो, तुम्ही करत नाही काय? काय करता तुम्ही बसून तिथे? जास्त दिवस झाले का? जास्त दिवस झाले? मग जायला पाहिजे मार्चमध्ये दुसरीकडे फिरायला. अनुदान टप्पा शिक्षकांचे 20 शालार्थ प्रस्ताव पाठवणे, शालार्थ प्रस्ताव त्रुटी केल्यानंतर त्यावर सुनावणी करणे, सुनावणी देत शालार्थ प्रस्ताव उपसंचालकाकडे कार्यालयाकडे न पाठवणे, छोटे छोटे काम आहे हो. अल्पसंख्याकांचा विषय 80% प्रमाणे वैयक्तिक मान्यता देणे, सुनावणीचे निर्णय देणे, विना अनुदानित आणि शिफारस केलेल्या शासनाकडे पाठवणे यासारखे काम आहे. साहेब, तुमचे पगार बंद केले तर तुम्हाला किती त्रास होईल. यांना गरीबाला काय करायचं आपण? इकडे पोरांना शिकवलं पाहिजे म्हणतो आपण, त्यांची हे बारक्या बारक्या गोष्टी नाही करायचे का? काय आवाज येतोय ना का बारीक आवाज आहे माझा? हा हा, करा. आणि जरा शांततेत बोला जा मास्तरांशी. आपल्याला बी शिक्षकांनी शिकवलंय, जरा शांततेत बोला. हा, मला नंतर भेटू नका, पहिले काम करा जी.